राज्यात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण आढळला धुळ्यात. जगभरात थैमान घालणाऱ्या मंकीपॉक्सचा राज्यातील पहिला रुग्ण धुळ्यात आढळून आला आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. रुग्णाचे दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याने हिरे शासकीय जिल्हा रुग्णालय प्रशासनही सतर्क झाले आहे. मंकी पॉक्स हा संसर्गजन्य आजार असल्याने रुग्णाला स्वतंत्र विलगीकरण कक्षात दाखल करण्यात आले असून त्याच्या संपर्कातील व्यक्तींचा शोध घेण्यासाठी महापालिकेला कळवण्यात आले आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनाही याबाबत सूचित करण्यात आले आहे. मंकी पॉक्स बाधित रुग्ण दोन ऑक्टोबर रोजी तो सौदी अरेबियाहून धुळ्यातील गरीब नवाज नगर येथे आला होता. गेल्या चार वर्षापासून तो सौदी अरेबियात वास्तव्यास आहे. त्याच्या मुलीचे लग्न असल्याने तो धुळ्यात आला होता. मात्र येथे आल्यानंतर त्याला त्वचेचा त्रास जाणवू लागला. त्यामुळे तो दिनांक तीन ऑक्टोबर रोजी हिरे रुग्णालयात तपासणीसाठी गेला. दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह. या रुग्णाने हिरे रुग्णालयातील डॉक्टरांना आपला त्रास सांगितला. डॉक्टरांनी मंकीपॉक्सची लक्षणे दिसून आल्याने मनपाच्या पथकाला सदर रुग्णाचे रक्ताचे नमुने घेतले होते. सदर सॅम्पल पुण्यातील एन I V कडे तपासणीसाठी पाठवण्यात आले. तसेच या रुग्णाचा मंकी पॉक्सचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. डॉक्टरांनी शंकेचं निरसन करण्यासाठी पुन्हा रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवले होते. महाराष्ट्रात पहिलाच रुग्ण. धुळ्यात आढळलेला मंकी पॉक्सचा रुग्ण हा महाराष्ट्रातील पहिलाच रुग्ण असल्याने पुण्यातील एन I व्हीने स्पष्ट केले आहे. मंकी पॉक्समध्ये दोन प्रकारचे व्हॅरियंट आहेत. त्यात क्लाइड एक हा दुर्मिळ आणि अधिक संसर्गजन्य असतो. भारतात आतापर्यंत त्याचे पस्तीस रुग्ण आढळले आहेत, तर महाराष्ट्रातील ही पहिलीच केस आहे. सदर रुग्णाला डायबिटीज असल्याने बरा होण्यासाठी वेळ लागत आहे. मंकी पॉक्स आजार पसरू नये म्हणून महापालिका व जिल्हाधिकारी यांना कळवले असल्याची माहिती रुग्णालयाने दिली आहे.
आणि काय परिस्थिती आहे?
हा रुग्ण साधारणतः चौवेचाळीस वर्षाचा असून तो नोकरीनिमित्त सौदी अरेबिया येथे असतो आणि आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धुळ्यात आला होता, सॉरी इंडियात आला आणि तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी त्रास झाल्यामुळे तो आपल्याकडे आपल्या ओपीडीत आल्याने ते मंकी पॉक्सचे लक्षणं आढळून आल्याने त्याला आपण ॲडमिट करून घेतले आणि ॲडमिट केल्यानंतर तसेच महानगरपालिकेलासुद्धा आपण इन्फॉर्म केले आणि आमचे मायक्रोबायोलॉजी तसेच स्किन डिपार्टमेंटने त्याचे स्वॅब्स घेऊन नियमाप्रमाणे National Institute of Virology Pune येथे त्याचे सॅम्पल्स महानगरपालिके पालिकेतर्फे पुणे येथे पाठवण्यात आले आणि त्याचा पहिला जो रिपोर्ट आहे साधारणतः सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पॉझिटिव्ह आला आणि त्यामुळे त्याला तीन दहापासूनच आम्ही सस्पेक्टेड मंकी पॉक्स असल्यामुळे त्याला आम्ही आयसोलेट केले होते. सर्व पेशंट्सपासून इथं सेपरेट वॉर्डमध्ये त्याला आयसोलेशनमध्ये ठेवलेले होते. तसेच दुसरा रिपोर्ट आपण त्याचा आठ दहाला परत दुसरा रिपोर्ट जो पाठवला होता त्याचा परत आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी परत तो रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, त्यामुळे आपण त्याला अजूनही ॲडमिट ठेवलेले आहे. तसेच आता तेरा म्हणजे आज रोजी तेरा दहाला त्याचे थर्ड सॅम्पल परत पाठवलेले आहे आणि जर हे सॅम्पल निगेटिव्ह आले तर नियमानुसार आपण त्याला डिस्चार्ज करू शकू.
सर, आता किती दक्षता घेतली जाणार किंवा काय सूचना केल्या?
हां, जसं नियमाप्रमाणे असे पेशंट आढळल्यास आपल्याला महानगरपालिकेला कळवणे आवश्यक असते. तसेच सिव्हिल सर्जन यांना देखील कळवतो. पण सदर सदरील व्यक्ती ही काही लग्न, काहीतरी फॅमिली फंक्शनसाठी धुळ्यातच असल्यामुळे आपण आयुक्त महानगरपालिका यांना कळवले होते. त्याप्रमाणे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करण्यात आले. त्याच्यात त्यांच्या संपर्कात आलेले त्यांचा मुलगा व पत्नी यांचे देखील सॅम्पल आपण एन आय व्हीला पाठवले होते आणि लकीली ते निगेटिव्ह आलेले आहेत. परंतु त्यांना आपण साधारणतः पंधरा ते वीस दिवस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवू महानगरपालिकेच्या तर्फे आणि जर काही लिजन्स परत आले तर एन आय व्हीला परत त्यांचे सॅम्पल्स आपण पाठवू आणि त्याच्यात जर ते पॉझिटिव्ह आले तर त्यांच्यावर योग्य ती ट्रीटमेंट करण्यात येईल.
सर, आताची तब्येत म्हणजे कशी आहे आता?
पेशंट हा डायबिटिक आहे. साधारणतः पंधरा ते एकवीस दिवसात हा रुग्ण बरा व्हायला पाहिजे. लिजन्स हे एकवीस दिवसात साधारणतः बऱ्यापैकी कव्हर होऊन जातात, परंतु डायबिटिक असल्यामुळे थोडे लिजन्स रिकवर व्हायला सध्या वेळ लागत आहे.